दहा वर्ष धडा पियुष बुवा, हा एकदा घेतलं दहा वर्ष बाजारात तोंड नाही पाहायचं.
दहा वर्ष का?
दहा वर्ष धडा घेतो मग दोनदा चारदा देणार.
हा.
अरे गिरायकाला जाय म्हण नको, थांबत नसतं कोणी. हा ये ये रे, एवढी पब्लिक थांबते ना, हे फक्त पाय हे सौदा चालू आहे, हे पायाला थांबते, घेणार राहत नाही कोणी.
हा हा हे काय पियुष मार पियुष मार बर कॅमेरा. सारखा सारखा पाय वासर शंकेश्वर तर आणि
हो हो हो, ते आम्ही पीस केल्यामुळे ते गरम झालं.
राहू देऊ बरं
हो हो.
भावड्या यांना सोडून ते गाडीला बांध रे. अय अय भावड्या, सोडून ते गाडीला बांध.
मार मागून पुढून कॅमेरा त्याला वासरायला.
काय सांगितले शेठ?
गरम झाले ते येड्यावर.
दाताला कसे चार पाय
चार सहा आहे.
चार सहा आहे का? काय किंमत सांगितली?
हा एक पारडी एकान चाल चार भरोसा आहे ना बाकीचा.
एक लाख अकरा हजार का? व्यवहार चालू आहे मित्रांनो इथं.
गावात जाऊन दे ना तू असले काय आहे? परत चिमटा देऊन आहेत नामपूर चलन.
एकदम टॉप क्वालिटीचे वासरे.
वासर म्हणजे चारी भुजा सारखे
व्यवहार चालू आहे.
तो भरोसा आले असते ना राहू दे, एवढं काय टेन्शन घेत.
नुसते वादा वादे वादे.
माणसं पहा माणसं. धिंगाणा चालू आहे.
सवय नाही लगेच झोपून आला दोन्ही कान चालू. वाकराला झोपा, गाडी झोपा, सगळ्याला झोपा.
दहा वर्ष धडा पियुष बुवा, हा एकदा घेतलं दहा वर्ष बाजारात तोंड नाही पाहायचं.
दहा वर्ष का?
दहा वर्ष धडा घेतो मग दोनदा चारदा देणार.
हा.
मग हुंड्याचे नवर होते त्यांना काय पाहायचं बरं.
व्यवहार चालू आहे इकडं.
हा व्यवहार चालू व्यवहार.
फुल पब्लिक सौदा.
नाही नाही मार नाही मारी गाडी काय नाही करी.
गणेश शेठ मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट. जर वासरासाठी मित्रांनो कोणाला संपर्क करायचा असेल तर नक्की संपर्क करा वासरांना, कारण वासर एकदम टॉप क्वालिटी आहे. शेठ कामाची गॅरंटी काय राहणार यांची?
सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार आहे यांची कामाची. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. भैया काय सांगितले वासराचे? नव्वद हजार. दाती कसे आहे? सहा सहा दाते का? शेतकऱ्याचे आहे का? कामात कसे आहे भैया हे? सगळ्या कामाला चालू आहे का? बघू शकता मित्रांनो बैल सगळ्या कामाला चालू आहे.
यावर कमी जादा
व्यवहारात कमी जास्त होणार आहे यांचे? मागणी आली का यांना?
मागणी आधी शहात्तर हजारला मागू राहिली.
कितीपर्यंत मागितले? शहात्तरला का? तुम्ही नव्वद हजार सांगितले.
नव्वद सांगितले आम्ही.
अजून होईल का व्यवहारात कमी जास्त? मोबाईल नंबर सांग बरं भाई.
शहाण्णव नव्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव एकसष्ट बहात्तर एकोणसत्तर.
एकसष्ट बहात्तर एकोणसत्तर.
शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले वासराचे?
वासरे पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हम्म.
दाती कसा आहे?
बिगर दात.
बिगर दात आहे का?
हम्म.
कामात कसं आहे?
काय म्हणले?
सगळ्या कामाला चालू. टांग्याला.
चालू आहे का सगळ्या कामाला?
हां.
टांगायला चालू आहे का?
हो हो.
थोडं पुढं घ्या बरं त्याला.
चा
पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
हा, एकतीसला द्यायचा.
एकतीसला फायनल होईल का एकतीसला?
एकतीसला द्यायचा.
मागणी आली का त्याला?
हा, मागचे अठ्ठावीसला, एकोणतीसला.
कितीपर्यंत मागितला? अठ्ठावीस एकोणतीस लोक मागणी झाली का त्याची?
हा हा, तीसला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एक्केचाळीस ऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एक्केचाळीस ऐंशी.
एक्केचाळीस ऐंशी.
कुठले भाऊ आपण?
वागला वागला.
वाघल्याचे आहे का?
हा.
वाघल्याचे आहे मित्रांनो. आणि या जोडचे काय सांगितले?
तिची पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी हजार. हे दाती कसे?
सहा सहा दात.
सहा सहा दातावर आहे का?
हम्म.
कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार आहे का? वडा बरं थोडे घ्या बरं. पंच्याऐंशी व्यवहारात होणार का यांचे?
हा, होईल ना भाऊ.
व्यवहारात शंभर टक्के कमी होणार आहे.
एकाहत्तरला फायनल.
एकाहत्तरला का? एकदम हिशोबशीर आहे मित्रांनो. जोड बघू शकता तुम्ही, सहा सहा दात आहे.
है है.
एकाहत्तरला फायनल होणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. तुम्हाला खाली स्क्रीनवर नंबर दिसतच असेल. आणा मारायची गॅरंटी राहील नाही याची? सगळी गॅरंटी राहणार मित्रांनो यांची. हां, ओळख जर असली तर उधार पण देणार आहे.
हा, पण द्या ना.
ओळख जर असली तर तुम्हाला उधार पण भेटणार आहे.
हो हो. है है
बाकी वासरू बघू शकता, वासराची क्वालिटी एक नंबर आहे.
है है हारणी हारणी.
टांग्याचा वासरू आहे. शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले या जोडचे?
तुमचे सांगायला पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव हजार.
हां, दोन दात चार दात.
दाती कसे आहे शेठ हे? दोन आणि चार आहे का?
हां, गाडी ऑफर चालू आहे पुरे.
गाडी वाकराला चालू आहे.
कमी जास्त होऊन जाईल, घरी काय वापस नाही.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हां, गावरान.
कोणते गावरान आहे काय? गावरान मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. शेठ पुढचे जोड
हे चार चार दात आहे.
हिले टॉप क्वालिटी.
हां, येते गाडी ऑफर किती प्युअर चालू आहे.
गाडी वक्करची का?
गाडी वापरला टोटल. यांची सांगायला पंच्याऐंशी आहे, कमी जास्त होऊन जाईल सवाल्यामध्ये.
सा सांगायला पंच्याऐंशी, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हां, दोन कमी सत्तरला मागू राहील त्यांना.
दोन कमी सत्तरला का?
हां,
अडुसष्ट हजारची मागणी झालेली आहे मित्रांनो यांना. खिल्लार वासर आहे आणि यांच्या पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
पंधरा पुस्तक माग. हे दोन्ही, हे दोन दोन दाते.
हे दोन दोन आहे का?
हां, त्यांचे सांगायला पंच्याऐंशी.
यांचे काय सांगितले शेठ? पंच्याऐंशी.
हां, चालू आहे गाडी वखर.
कामात कसे आहे? गाडी वक्कर चालू आहे का?
हां,
यांच्या पण व्यवहारात कमी जास्त होणार ना?
कमी जास्त होणार.
कामाची गॅरंटी राहणार मित्रांनो, हाना मारायची पण गॅरंटी राहणार आहे.
टोटल पंढरपूरचा माल आहे सगळा यात्रेचा.
यात्रेचा आहे का?
हा, ही चार चार जाते.
चार चार दात.
हा, हिची एकदा आहे सांगायला.
याला म्हणता पांढरं सोनं. एक लाख दहा हजार एक सांगायला शेट.
हा, कमी जास्त होऊन जाईल. गिरीक वापस नाही आल्यावर चौदाच आहे आपल्याकडं.
एकदम व्यवहार झालाच पाहिजे.
हा, हे दोन्ही यांची एक पंचवीस सांगाली, सहा सहा जाते.
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो, मोठ्या मापाचे आहे खिल्लार. दाती कसे म्हणले शेट?
सहा सहा जाते.
सहा सहा दात. कामाची गॅरंटी काय राहणार यांची टोटल ना?
हा, माझं नाव शुभम भगवान बुडके, राहणार देवीगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
शेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
शहाऐंशी झिरो पाच झिरो एक चोवीस एकोणसत्तर.
मित्रांनो, जर कोणाला यांपैकी कोणतीही जोड हवी असेल तर नक्की संपर्क करा. हा शक्तिमान आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
एक्क्याऐंशी हजार.
शेतकरी ना आपण?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, घरची जोड आहे. सांगायची किंमत एक्क्याऐंशी हजार आहे. दाती कसे भाऊ?
कडदात.
कडदात आहे का? कामात
सगळ्या कामाला
सगळ्या कामाची गॅरंटी आहे ना? घ्या बरं थोडे पुढं. शेतकऱ्याची बैल जोड आहे मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. कामाची गॅरंटी सगळी राहणार आहे. आणि मारायची गॅरंटी राहील नाही यांची?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार ना? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरखा अशोक शेळके,
शेळके,
महालगाव.
महालगाव. मोबाईल नंबर
पंच्याहत्तर पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर
पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर
चोवीस नऊ त्र्याहत्तर.
चोवीस नऊ त्र्याहत्तर. बघू शकता मित्रांनो, खिल्लारमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची नक्की संपर्क करा. कामाची गॅरंटी सगळी आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? दाताला कसे आहे?
आधार दोन्ही पण.
आदात आहे ना दोन्ही पण? कशाला चालू आहे का?
टांग्या चालू आहे.
टांगायला चालू आहे फक्त. शेतकरी ना आपण?
हो.
शेतकऱ्याचे मित्रांनो वासरं टांग्याला चालू आहे. आत्ताच या वासरांचा एक व्हिडिओ बघितला मी, एकदम मस्त पळत्या वासरं. बाकी वासरं बघू शकता. पासष्ट हजार व्यवहारात होईल ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस त्र्याऐंशी बेचाळीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस त्र्याऐंशी बेचाळीस. कुठले भाऊ आपण?
बाबरगाव.
बाबरगावचे वस्त्र आहे मित्रांनो. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात ही जोड भेटणार आहे. रोहित शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय सांगितले जोडचे?
एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर का? व्यवहार चालू आहे ना इकडं?
हो.
सगळं उघड काय करू आम्हाला बी विकायचे काका, लगेच विकायचंय आम्हाला. नाही मान ठेवला असता, पण काय एरंडोली म्हणता का? काय बोलता राव तुम्ही बी? हा? अरे गिरायकाला जाय म्हण नको, थांबत नसतं कोणी. हा हे ये एवढी बी पब्लिक थांबते ना, हे फक्त पाय हे सौदा चालू आहे, हे पायाला थांबते, घेणार राहत नाही कोणी. हे हे चार जण तर माझ्या सोबतच आले, ते बाकीच्यांचा विषय सोड तू. तुम्ही सांगा मला, सांगा नाही तुम्ही सांगा, ते जाऊ द्या. तुम्ही हे म्हणले ना, तुम्ही आता सांगा काय म्हणले?
जर मोठे बनवणे काय?
हा सोड, जाऊ दे विषय. जय मन मोकळा, हजार रुपये पड पाहू नको आता. भाऊ याडीवर सौदा करायचा फक्त आता. लोकांना काय खाऊ घालतो, देणार मागणाऱ्याला. जाऊ दे ना.
मामा इकडे
चाललंय ना हो इथं काय चाललंय
नाही तुमचं तुम्हीच घ्या हो, आमचा विषय नाही, काय विषय नाही आमचा.
काय?
भाऊ तुमचे का?
जास्त नाही हो.
नंदी आहे मित्रांनो, एकदम एकदम मस्त जोड आहे, शांत आहे, शेतकऱ्याची जोड आहे. बघू शकता आपण, बोलूया त्यांच्या संग काय काय नाही.
एक आदमी को देख, दो आदमी काढ़े हुए मैंने बाजू, अब उसमें से तू समझ जा बात. हो, मैं बोल दिया नव्वद लूंगा, नव्वद ही लूंगा. तू बोलेगा के बाद में और कम कर तो मैं नहीं लूंगा. तेरी नोट हाथ में देने तो तू भी जाए. हाँ, एक दस एक दस एक दस फायदा नहीं है बोल के. बैल पचासी के मांग रहे और तेरे को वो भी बोल दे रहा.
लिहायला लागतो.
काय ओवडी बळद सस्त्याचं काय बळद काय तुम्हाला काय ओवडल्या म्हणजे काय दर भाव काय सतरा नाही हजार बळद पडेल काय?
बारह जोड़े लेता.